हिंदवी स्वराज्याची स्थापना करून स्वातंत्र्याची ज्योत पेटवणारे आपले शिवाजी महाराज यांचा 1680 साली रायगडावर मृत्यू झाला. ही बातमी ऐकताच औरंगजेब अगदी खुशीने पागलच झाला. आता काय, मराठे सहज संपणार अशी सिंहगर्जना करून तो थेट दिल्लीतून दक्षिणेत रवाना झाला. पण संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाला तो पूर्णपणे विसरला होता. संभाजी राजांनीही स्वराज्याची घडी आपल्या वडिलांसारखीच बिघडू दिली नाही. फक्त मुघलच नव्हे तर अजून बऱ्याच शत्रूंशी त्यांनी सामना केला. पण औरंगजेबाने दगाफटका करून आपल्याच काही मराठी फितुरकांमुळे संभाजीराजे पकडले गेले. अगदी असह्य वेदना देऊन त्यांना हाल हाल करून औरंगजेबाने मारले आणि त्यांच्या पत्नीला आणि मुलाला कैदेत टाकले. आता औरंगजेबाला वाटलं, मराठीशाहीचा तर अंतच झाला, आता काय, आपण जिंकलोच. पण धाकटे राजाराम राजेही तेवढेच कर्तृत्वाने लढले. त्यांना संताजी, धनाजी यांच्यासारख्या शूरवीर सरदारांची साथ मिळाली. पण 3 मार्च 1700 रोजी राजाराम राजा यांचाही मृत्यू झाला. आता स्वराज्याच्या गादीवर बसायला कोणी भक्कम वारस राहिला नाही. आता मराठ्यांचा अंत नक्की असे औरंगजेबाला वाटू लागले. पण त्याचे दिवसाढवळ्या पाहिलेले हे स्वप्न धुळीस मिळायला वेळ लागला नाही. कारण राजाराम राजांनंतर गादी व स्वराज्य सांभाळायला खंबीरपणे उभ्या राहिल्या त्या होत्या शिवाजी महाराजांची सून, राजाराम राजांची पत्नी व सरसेनापती हंबीरराव मोहितेंची कन्या महाराणी ताराबाई. आपल्या वडिलांकडून युद्धकलेचे प्रशिक्षण घेतलेल्या ताराराणी सर्वच गोष्टीत पारंगत होत्या. ताराराणींची कारकीर्द सुरू झाली तेव्हा त्या फक्त 25 वर्षांच्या होत्या. ताराबाईंनी आपल्या मुलाचा म्हणजेच दुसऱ्या शिवाजींचा विशाळगडावर राज्याभिषेक केला आणि त्यांच्या नावाने त्या कारभार पाहू लागल्या. धनाजी जाधव हे त्यांचे सेनापती होते. त्यांनी बऱ्याच मतब्बर सेनानींना एकत्र आणले. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेल्या गनिमी काव्याचा वापर करून त्यांनी मुघलांचे जगणे अगदी हराम करून टाकले होते. शिवाजी महाराजांची प्रेरणा कायम मनात ठेवून त्यांनी मुघलांशी तीव्र लढा दिला. कधी बोलणी करून तर कधी तलवारीच्या बळावर त्या एक एक किल्ले परत जिंकू लागल्या. त्या स्वतः घोडेस्वारीमध्ये पारंगत होत्या. एकाच ठिकाणी जास्त काळ मुक्काम न करणे हे सूत्र त्यांनी बाळगले. त्या स्वतः प्रत्येक गडावर जाऊन पाहणी करायच्या, सरदारांना सल्ला द्यायच्या.
दक्षिणेतील मुघलांचे बळ कमी व्हावे यासाठी त्यांनी उत्तर व पश्चिम भागात वर्चस्व करायला सुरुवात केले. मावळातही त्यांची सत्ता यायला लागली होती. हे पाहून मात्र औरंगजेब अस्वस्थ झाला. वाऱ्याच्या वेगाने येणाऱ्या भीमथडी घोड्यांना पाहून मुघल सैन्यांचा तर थरकाप उडू लागला. एवढं हातातोंडाशी आलेलं मराठी राज्य आपल्याला काबीज करता येईना. कोणताही कर्तबगार पुरुष सत्तेत नसताना एका स्त्रीने आपल्याला हातघाईला आणलं हे औरंगजेबाला सहन होईना. त्याची अक्षरशः झोप उडाली आणि याच सगळ्या गडबडीत त्याने भरपूर चुका केल्या. महाराणींच्या या कर्तृत्वाने मुघल सैन्य आता थरथर कापू लागले होते. त्यातच माणमध्ये आलेल्या महापुरात मुघल सैनिक, त्यांचा खजिना, घोडे वाहून गेले. एवढेच नव्हे तर या सर्वात बादशाह स्वतः लंगडा झाला. महाराणी ताराराणींनी सळो की पळो करून सोडलेल्या सुलतान औरंगजेबाचा निराशेत आणि हालाखीत 1707 साली मृत्यू झाला. मराठी साम्राज्य काबीज करण्याचं त्याचं पाहिलेलं ते स्वप्न स्वप्नच राहिलं. 1707 साली ताराराणी व त्यांच्या शूर मावळ्यांनी अशक्त केलेल्या आलमगीर औरंगजेब अखेर मराठी मातीत गाडला गेला. तर अशा होत्या महाराणी ताराराणी बाईसाहेब. अशा या शूरवीर महाराणींना आपला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.